वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जागतिक स्तनपान सप्ताह संपन्न. माहूर तालुक्यातील सिंदखेड येथील जागतिक सप्ताह अंतर्गत उपकेंद्र करंजी येथील ANM Shrimati Gurnule sister, IIT Bombay प्रशिक्षणनुसार हिरकणी गरोदर माता, सुपोषित बालक व हिरकणी स्तनदा माता यांना प्रशिक्षण देण्यात आले. सदरील प्रशिक्षणाला एकूण 26 गरोदर माता, 13 स्तनदा माता व बालके इत्यादींची उपस्थिती होती. त्यामध्ये बक्षीस वितरणासाठी एक हिरकणी माता सौ किरण आकाश जखणेवार या गरोदर मातेची निवड करण्यात आली. रिद्धी प्रवीण सलाम या स्तनदा मातेची निवड करण्यात आली आणि जिया प्रीतम जाधव या सुपोषित बालकाची निवड करण्यात आली. सदरील कार्यक्रमाला पोलीस स्टेशन सिंदखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर, तसेच ग्रामपंचायत कार्यालय सिंदखेडचे सरपंच दत्ता मुरके, पत्रकार पंकज जयस्वाल, प्राथमिक आरोग्य केंद्र सिंदखेडच्या वैद्यकीय अधिकारी भारती मोरे madam, lab technician Supriya Kasar, PO Satish Jadhav, LHV Shrimati Bhale NS, आरोग्य सहाय्यक PM Rathod sir, तसेच किरण जाधव सर, आरोग्य सेविका गुरनोले सिस्टर, कदम सिस्टर, करकले सिस्टर, गटप्रवर्तक राऊत मॅडम, आरोग्यसेवक गजानन जेवलेवाड, नागेश मडावी, data entry operator Shivani Kumre madam, वाहन चालक शिवगिरी परिचर, ए. ए. कठाळे, ई मनीषा इंगोले, आशा स्वयंसेविका निर्मला राठोड इत्यादींची उपस्थिती होती. तसेच मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले व PO Satish Jadhav sir यांची उपस्थित मान्यवरांचे आभार मानून प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.